नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सोमवारपासून महाराष्ट्राचे सरकार नागपुरात आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळे निदान सहा दिवस तरी विदर्भाची राजधानी आणि महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये अधिवेशन पार पडत आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस. एक मुख्यमंत्री सोबत दोन उपमुख्यमंत्री आणि एकोणचाळीस मंत्री या अधिवेशनाला उपस्थित होते. महाराष्ट्राच्या आधुनिक काळातील सर्वात मोठे मंत्रिमंडळ आहे. फक्त यामध्ये एकच जागा रिकामी ठेवलेली दिसते. बाकी अडीच वर्षांसाठी बुद्धिबळात अडीच घरे चालणारी जी सोंगटी असते ती म्हणजे बुद्धिबळात जसा घोडा असतो, त्यामुळेच या मंत्रिमंडळातील सर्वच घोडेस्वार नागपुरातील थंडीचा आनंद घेत आहेत. सध्याचे संपूर्ण सरकार म्हणजे एकमेव सीएमओ असेच समजले पाहिजे. खाते वाटप झाले नसले तरी अधिवेशन पार पडले. प्रश्नोत्तराचा तास चालला न चालला तरी अनेक प्रश्नांची निर्विवाद चर्चा झाली. वाकत वाकत बसलेला विरोधी पक्ष या अधिवेशनात दिसला. मंत्रिमंडळात खाते वाटप झाले नाही, पण तरीही आम्हाला विरोधी पक्षनेतेपद द्या अशी मागणीही झाली. ज्याप्रमाणे खाते वाटप अधांतरी लटकलेले आहे, त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेतेपदही असेच लोंबकळत ठेवलेले आहे. आर्किमिडीजच्या सिद्धांताप्रमाणे कोणताही घनपदार्थ कोणत्याही द्रवात अंशतः किंवा पूर्णतः बुडवून लोंबकळत ठेवल्यास त्या घनपदार्थाचे वजन हे त्याने उत्सारलेल्या द्रवा इतके असते. त्याचप्रमाणे या अधिवेशनात एका मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे जेवढे जेवढे पाणी उत्सरण्यात आले ते आपोआपच पाणीदार झालेले दिसत आहे. म्हणजेच एकटे देवेंद्र फडणवीसच राज्याचा गाडा हाकू शकतात हे सिद्ध झालेले आहे आणि प्रसिद्धही झालेले आहे. आता पुढील अधिवेशनापर्यंत तरी बिचाऱ्या मंत्र्यांचे खाते वाटप करण्यात यावे किंवा व्हावे एवढी माफक अपेक्षा नवनियुक्त मंत्री करतील तर त्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही. आपल्या महाराष्ट्राची परंपरा हे मंत्रिमंडळही कायम ठेवील यातही शंका नाही. या डबल इंजिन सरकारची यशोगाथा पुढे अनेक दिवस गायली जाईल अशी आशा करायला हरकत नाही. nagpur नगरीच्या आणि विदर्भाच्या उर्वरित भूमीतून महाराष्ट्राच्या आपल्या मंत्रिमंडळाला आणि आमदारांना निरोप देताना आमचा ऊर भरून येत आहे आणि आम्ही डबडबलेल्या नेत्रांनी त्यांना निरोप देतो आहे. ते आले त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. विदर्भाला ते आल्यामुळेच चांगलाच आनंद झाला हे आम्ही आवर्जून सांगू इच्छितो. एकूणच सहा दिवसांच्या चांदण्यात विदर्भ न्हाऊन निघालेला आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.